स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यायचं आहे. तुतारी गायकवाड, पोपटजी कांबळे, आपलं मनस्वी सहर्ष स्वागत. योगदान आहे ते बेलवाडी नगरीचे ग्रामसेवक सन्माननीय गर्जे साहेब, आपलाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
नमस्कार, मी देवा राखोंडे. जगद्गुरु श्री संत तुकोबारायांचा Palkhi सोहळा आता इंदापूरमध्ये दाखल झाला आहे. काल संसर या ठिकाणी हा सोहळा मुक्काम होता आणि आज या सोहळ्याचा मुक्काम इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकी गावात असणार आहे. तत्पूर्वी इंदापूर तालुक्यातील बेलवाडीमध्ये जगद्गुरु तुकोबारायांच्या Palkhi सोहळ्याचं मानाच्या आठवाचं पहिलं गोल रिंगण पार पडलेलं आहे आणि हा रिंगण सोहळा पार पडल्यानंतर आपण या ठिकाणी हे जे भक्त आहेत ते कशा पद्धतीनं आनंद साजरा करतायत ते आपण या ठिकाणी पाहतोय.
अतिशय कमी वेळामध्ये अतिशय सुंदर अशी साऊंड सिस्टीमची सेवा त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. ते बेलवाडी नगरीचे अंकिता मंडप आणि इव्हेंट मॅनेजमेंटचे सर्वे सर्व सन्माननीय सूरजजी गायकवाड आणि सागरजी गायकवाड या दोघांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
माझ्याबरोबर या ठिकाणी काही तृतीयपंथी आहेत जे तुकोबांची वारी पायी चालतायत, त्यांच्याशी मी संवाद साधणार आहे.
मी सागरजी गायकवाड आणि सूरजजी गायकवाड दोघांनाही विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
मला सांगा, किती वर्ष झालं तुकोबांची वारी जी आहे ती तुम्ही पायी चालत आहात आणि किती सोबती आहे तुमच्या बरोबर?
निर्मल वारी हरित वारी चला पंढरीचा विठुराया या भक्तिरसामध्ये पंढरीच्या विठुरायाचा आपण हृदयामध्ये प्रति
रामकृष्ण हरी. मी बोलते किन्नर आघाडीचे महामंडलेश्वर डॉक्टर दीपाताई नंदगिरी. मी ही तिसरी वारी आहे आमची. खूप छान असा अनुभव आहे.
देवते पंढरीच्या वारीमध्ये ग्रामस्वच्छतेचं लाख मोलाचं कार्य करणारे आमचे सन्माननीय गाडगे महाराज यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतो.
पहिल्यांदा मी एकटी चालत होते, आता नंतर ना दुसऱ्या वर्षी दोघं जण आले, आता कमीत कमी 10 जण आहेत. किन्नर मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट पुणे यांच्या मार्फत यांच्या सानिध्यामध्ये भक्तिसागरामध्ये आम्ही वारीचा आनंद घेत आहे. खूप छान वाटतं.
पहिल्या वर्षीचा अनुभव कसा होता आणि आता तिसरी वारी आहे याचा अनुभव कसा आहे?
ज्यांनी खरं तर या Palkhi सोहळ्याला एक वेगळं वैभव प्राप्त करून देण्याचं कार्य केलं,
पहिल्या वारीचा अनुभव खूप वाईट होता, कारण की संतांनी सांगितलेलं आहे की या रे या रे लहान थोर, तर इथं सगळ्यांना अधिकार आहे यायचा, मग आम्हाला का नाही?
ज्यांनी हे रांगोळीचं लाख मोलाचं कार्य केलं ते टेंभुर्णी नगरीच्या सन्माननीय संजीवनीताई कुटे या ताईंचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतो.
मग संतांनीच वारीमधून आम्हाला हाकलून दिलं. जे माणसं पताका घेऊन चालतात, झेंडे घेऊन चालतात, वीणा घेऊन चालतात, जे चोपदार आहेत त्या वारीमध्ये, तेच आम्हाला हाकलून दिलं होतं.
निर्मल वारीमध्ये ज्यांनी लाखमोलाचं सहकार्य केलं ते हरिभक्त पारायण गाडगे महाराज यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय परशुरामजी गाडगे यांना विनंती, आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
पण 13 नंबरची Dindi शंकर महाराज गवळी यांनी आम्हाला पोटाशी धरून त्यांनी बोलले की बाबा तुम्ही आमच्या दिंडीमध्ये या.
अंकिता मंडप अँड साऊंड सिस्टमचे सर्वे सर्व सन्माननीय सूरजजी गायकवाड आणि सागरजी गायकवाड या दोघांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
त्यावेळी आम्हाला आमच्याकडून पैसे घेतलं नाही, कुठल्याही गोष्टीचा आम्हाला त्रास दिला नाही. खूप छान असं आम्हाला वडिलाप्रमाणे धरलं आणि खूप छान अजून पण Dindi चालू व्हायच्या अगोदर, वारी चालू होण्याच्या अगोदर आम्हाला ते पहिल्यांदा बोलून घेतात किंवा बाबा फोन करतात की माऊली तुम्ही आपल्या वारीत आलं पाहिजे.
माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं त्यांनी लाख मोलाचं कार्य केलं. तर Maharashtra च्या मातीमध्ये साऊंड सिस्टीममध्ये लाख मोलाचं कार्य करणारे सागरजी गायकवाड आणि सूरजजी गायकवाड या दोन्हीही संयोजकांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
पांडुरंगाकडे काय मागणं असणार आहे आता?
या ठिकाणी चौधरी साहेब यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात चौधरी साहेब आपण स्टेजवर यायचे.
पांडुरंगाचरणी एकच प्रार्थना करते की समानतेचं आणि समानतेची सगळ्यांच्या मनामध्ये भावना झाली पाहिजे.
चौधरी साहेब आपलाच विनंती रतीराज चौधरी साहेब यांना या बेलवाडी गावाला घंटा बक्षीस
जे बघण्याचा आमच्याकडे दृष्टिकोन आहे, जसं स्त्रियांना पुरुषांना अधिकार आहे सगळ्या समानतेचं, तसं आम्हाला पण समानतेचं नागरिकाचं आम्हाला हक्क भेटलं पाहिजे.
चौधरी साहेब रतिराज चौधरी साहेब आपण या स्टेजवर यायचे.
आम्ही पण तुमच्याच पोटी एक आईच्या वडिलांच्या पोटी जन्म घेतलेला आहे, मग आम्ही का वाईट?
ग्रामसेविका मनीषा क्षीरसागर आणि प्रतिभा ठाकूर मॅडम ग्रामसेवक यांचा सत्कार बेलवाडी ग्रामपंचायत त्यांनी या ठिकाणी मोलाचं सहकार्य केलं आहे.
आम्ही तृतीयपंथी आहे म्हणून आम्ही वाईट आहे का? तुम्ही बघण्याचा दृष्टिकोन वेगळा करा, आमचं मन
सरपंच श्री मयूरदास कामगार यांनी
अशी मी त्यांना विनंती करतो.
खूप महत्वाची ही गोष्ट आहे. तुम्ही किती वर्ष झालं Vari चालता यांच्याबरोबर आणि कसा अनुभव राहिला या वारीचा?
या वारीचा अनुभव मी भारुडकर लक्ष्मण महाराज भगत या ठिकाणी आईसाहेबांच्या सानिध्यामध्ये 3 वर्ष वारी केली.
हॅलो, सन्माननीय ताईबाई धोडगाव, आपणास विनंती आहे, कृपया आपण माईकशी संपर्क साधायचा आहे.
खूप असा आईसाहेबांच्या आनंद संगती आनंद घेतोय वारी चालण्याचा.
दरम्यानच्या काळामध्ये
खूप असा आनंद म्हणजे नाचत गात जाऊ रे खेळिया सुख देईल विसावारे या वक्ताप्रमाणे टाळ घोषेच्या नामघोषेच्या गजरामध्ये आम्हाला देहभान हरपून आम्ही गेले 10 दिवस आनंदात उत्साहामध्ये
या वारीमध्ये सहभागी होणारे आपल्या वालचंदनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सन्माननीय रतिलालजी
आणखी किती दिवस
इथपर्यंत येऊन पोहोचलो.
चौधरी साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
असा प्रवास चालणार आहे?
आता 1 ते 5 ते 6 दिवसाचा प्रवास असेल आपला.
मी चौधरी साहेबांना विनंती करतोय, कृपया आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
नंतर वाखरीवरती गेल्याच्या नंतर तिथं पण रिंगण होईल, रिंगणामध्ये पण असाच आनंद असणार.
Vari कायम राहील?
हो, वारी कायमच राहणार आता आमची. आता एकदा हा.
जोपर्यंत आमचे श्वास आहे, जोपर्यंत आमचे हातपाय चालतात तोपर्यंत आम्ही वारी करणार.
भक्ती कशी असावी, भक्तीचा महिमा कसा असावा, तर खरं तर या लोकांकडून शिकण्यासारखा आहे. जोपर्यंत आमचा श्वास आहे, आमचे हातपाय चालताय, तोपर्यंत आम्ही पांडुरंगाची वारी करू असा ठाम विश्वास या ठिकाणी या मंडळींनी व्यक्त केला.
ज्यांना.